नमस्कार, आज आपण पाहूया अनुलोम-विलोम कसा करायचा आहे, त्याचे फायदे. सगळ्यात पहिले आपण सुखासन, पद्मासन किंवा वज्रासन यामध्ये बसू शकतो. आपले डोळे बंद करायचे आहे आणि आपले मन शांत करायचे आहे. उजव्या हाताचा अंगठा आपण उजव्या नाकपुडीवर ठेवायचा आहे आणि नाक पहिले आणि मधले बोट भुवयांच्या मध्ये ठेवायचे आहेत. डावा हात गुडघ्यावर ठेवायचा आहे. डाव्या नाकपुडीतून हळूहळू श्वास घ्यायचा आहे. उजव्या नाकपुडीतून श्वास बाहेर सोडायचा आहे. परत आपल्याला उजव्या नाकपुडीतून श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीतून श्वास सोडायचा आहे. जेव्हा आपण इनहेल करतो तेव्हा one two three four five असे आपण मोजू शकता आणि जेव्हा एक्झेल करणार तेव्हा वन टू टेन, म्हणजेच आपण इनहेल टू एक्झेल याचा ratio one is to two ठेवणार आहोत. चला तर मग बघूया अनुलोम विलोमचे फायदे. ह्याचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ह्याने आपले मन शांत व स्थिर राहते. ज्यांना पण एन्झायटी, डिप्रेशन आहे त्यांनी अनुलोमविलोम प्राणायाम रोज पाच ते दहा मिनिट जरूर कावा करावा. ब्लड सर्क्युलेशन सुधारते, आपल्याला ऑक्सिजनचा योग्य पुरवठा होतो, आपला मेंदू ताजेतवाना होतो, त्याचबरोबर आपला तणाव कमी होतो, आपल्या लंग्सची कार्यक्षमता वाढते. आपल्याला सर्दी, ॲलर्जी, अस्थमा किंवा श्वासासंबंधित काही तक्रार असेल त्यांनी अनुलोमविलोम नक्की करावा. याने चांगली झोप होतेच, त्याचबरोबर मानसिक स्पष्टता पण वाढते. आता पाहूया अनुलोमविलोम कसा करायचा नाहीये आणि कोणी करायचा नाहीये. अतिशय जलद किंवा जोराने आपण श्वास घ्यायचा नाहीये. नेहमी ताठ बसायचे आहे, वाकून नाही बसायचे. त्याचबरोबर आपण जेवणानंतर लगेचच आपण कोणताच प्राणायाम करायचा नाहीये. किमान आपण चार तास आपण अंतर ठेवलेच पाहिजे. खूप जर थकवा आला असेल, हाय बी पी असेल किंवा हा हृदयविकार आहे त्यांनी पण करायचा नाहीये आणि प्रेग्नेंट लेडीजनी डॉक्टरांना विचारूनच करायचं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ हा उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much for watching.